नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हो, दिवाळी तर आता दोन दिवसावर आलेली आहे. तर सगळ्यात आधी दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आता दिवाळीचे फराळ बनवायला पण आपण सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात पहिला पदार्थ आपला गोडाचा आहे शंकरपाळी. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळी, शंकरपाळी ही मी बनवलेली आहे ना, तर याच्यात तुपाचा वापर अजिबात केलेला नाही. तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर एक किलो मैदा घेतलेला आहे मी आणि वाटीने जर म्हणाल तर मी ह्या एका वाटीने सहा वाट्या झालेल्या आहेत. ही बघू शकता वाटी, सहा वाटी मैदा भरलेला आहे. तर हा मैदा मी आधी चाळून घेते. तर व्यवस्थित चाळून घेतलेला आहे, म्हणजे काय जाळ्या वगैरे असतील त्या निघून जातील. आणि सेम त्याच वाटीने मी एक वाटी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल गरम करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये घेते आणि हे तेल आपण गरम करून घेऊया. तेल गरम होतंय. आता मैदाही आपला चाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं चवीसाठी आपलं मीठ, गोडाचा कुठलाही पदार्थ असला ना तर थोडंसं मीठ घातलं तर आणखीनच चव वाढते त्याची. तर थोडंसं मीठ घालते आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघूया आपलं तेल गरम झालं आहे का.
आणि ते मी मेडिकलमध्ये विचारतो मी चौदाच काय लिहिलंय, वीस म्हणजे काय आणि पाच म्हणजे काय मी विचारतो.
तेल गरम झालेलं आहे, बघू शकता. असं कडकडीत तेल गरम झालं पाहिजे. आता हे आपण मैद्यामध्ये घालूया. तर इथे मी तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केलेला आहे. बाकीचे सगळे तेला तुपाचाच वापर करतात, पण आमच्या घरात जास्त तुपाचं कुणाला आवडत नाही म्हणून मी तेलाचा वापर करते. पण तरी पण छान होतात शंकरपाळ्या. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे मैद्याला लागलं पाहिजे तेलाचं मोहन. असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी याच्यामध्ये थोडंसं वेलची पूड घालते, म्हणजे चव आणखीन छान लागेल. आणि ह्या ज्या गाठी आहेत ह्या आपण सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि असं हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या मैद्याला व्यवस्थित तेलाचं मोहन लागलं जाईल. तरी जास्त थंड झाल्यावर पण नाही, जरा गरम गरम असतानाच करा. थोडंसं आपल्या हाताला सोसेल इतपत गरम असेल ना तेव्हाच हे सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता बघा कसं आपला असं हाताने आपण असं पीठ दाबलं की त्याचा मुटका कसा तयार होतोय. तर हे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी सेम त्याच वाटीने दीड वाटी पिठी साखर घालणार आहे. तर दीड वाटी हे गोडीला अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पिठी साखर वाढवू शकता किंवा ज्याला कमी गोड लागत असेल त्यांनी थोडंसं कमी करा. पण हे दीड वाटीचं प्रमाण जे आहे ना ते अगदी योग्य आहे, एकदम परफेक्ट गोडीला होतात. तर हे थोडंसं पीठ गरम असताना पिठी साखर टाकली ना का पीठ आपलं आणखीन जरासं ओलसर होतं. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित पिठी साखर.
तर मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता किती ओलसर वाटतं पीठ. आता सेम त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी नाही तर बाकी मी अंदाजानेच आपलं करत असते. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं असं पाणी टाकायचं, शिंपडून घ्यायचं पाणी, एकदम पाणी घालू नका. आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मंडळी, अशा पद्धतीने मळून झालेलं आहे पीठ आपलं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटं हे पीठ मुरायला ठेवूया. तर वीस मिनटं झालेली आहेत. तर पीठ पण आपलं छान झालेलं आहे. त्याचे मोठे मोठे गोळे तयार करून घेते आधी. ते गोळे केलेले आहेत, सात गोळे झालेले आहेत बरोबर. आता मी हे चपातीसारखं लाटून घेणार आहे शंकरपाळी करायला. तर एकीकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती आणि इकडे शंकरपाळ्या मी लाटून घेते. तर लाटताना आपल्याला जास्त पातळ पण लाटायची नाही आणि जास्त पण जाड नाही ठेवायची, मध्यमच अशी लाटायची आहे. झालेली आहे लाटून आपली.
थांबव.
आता चाकून याच्या कडा मी आधी काढून घेणार आहे, कारण आपल्याला शेप व्यवस्थित आला पाहिजे. तर हे बरोबर चौकोनी असा मी शेप याचा तयार करून घेते. आणि आपल्याला जशा हव्या तशा शंकरपाळ्या आपण कट करून घ्यायच्या, लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा ह्या कट करून घ्यायच्या आहेत. चौकोनी शेपमध्ये पण छान वाटतात शंकरपाळ्या. तर हे बघा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम आहे आणि फुलतात पण छान ह्या. तर हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला एक पिठाचा गोळा असा मी लाटून दाखवला आणि शंकरपाळ्या कट करून दाखवलेल्या आहेत. तर हे दाखवण्यासाठी केल्यानंतर मी बाकीच्या करेनच. तर झालेलं आहे आपलं कट करून हे.
तेल गरम झालंय का बघूया. थोडंसं पीठ टाकून बघितलं तर तेल मस्त गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या सोडूया. तशा हलवत राहायच्या तळताना, म्हणजे सगळीकडे एकसारख्या तळल्या जातात, कलरही छान येतो. बघू शकता कशा फुललेल्या आहेत शंकरपाळ्या मंडळी. तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे मी, तेलाचा वापर करून ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. तर बघू शकता लेयर्स पण येत आहेत चांगले, मस्त कलर आलेला आहे. तर तळून झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया. आणि सेम अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण शंकरपाळ्या करून घेणार आहे. तर बघू शकता मंडळी कशा झालेल्या आहेत शंकरपाळ्या, नक्की कमेंटमध्ये सांगा. फुललेल्या आहेत छानच. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.